Hi guys, welcome back to my YouTube channel Mr and Mrs Pauskar. तर कसे आहात सगळे? बरे ना? तर असायलाच पाहिजे. माझे सबस्क्रायबर खुश, हॅपी आणि आनंदी असायलाच पाहिजेत. तर पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा पण ब्लॉग घरचाच असणार आहे. तर सकाळी आज मला उठायला तसा लेट झाला होता. तर आवरल्या आवरल्या आधी नाश्ता करायला घेतलं. नाश्तामध्ये आज पोहे करणार होते मी. अरे बापरे, हे बघा, मी रात्री एडिटिंग माझं चालू आहे आणि मला लक्षात आलं की मी उद्या शाबू घालणार होते भिजत उद्यासाठी. उद्या खिचडी करायची होती, तर शाबू भिजत घालायचं राहिलं आहे. तर आता आधी पहिल्यांदा जाते <laughs> शाबू घालते भिजत आणि त्याच्यानंतर इकडे एडिटिंगला येते. तर चलो पुढं कंटिन्यू करूया. झाली नाश्त्याची तयारी झाल्या. ऑफकोर्स सगळ्याच गृहिणीला, सगळ्याच जे लेडीज आहेत, जे घरी काम वगैरे करतात, त्यांना सगळ्यांना उद्या जेवणात काय करणार आहे किंवा उद्या नाश्त्याला काय करणार आहे ह्याची तयारी किंवा ह्याचा विचार हे आधीच करत असणार आहे, जसं की मी करते. कारण की ते डोक्यात येतच करे की बाबा उद्या नाश्ता करायचा, आता काय करायचं, आज तर पोहे झाले आहेत, रोज रोज पोहे करून चालत नाही ना. तर चलो पुढे. तर हे बघा, आपले सुंदर असे पोहे तयार आहेत. तर मी लगेच नाश्त्याला दिला सगळ्यांना, कारण की पोहे कसे असतात म्हणजे गरम गरम खाल्ले ना मग चव लागतात. तर मी पोह्यामध्ये मी पण घेतला, त्याच्यामध्ये वरती फरसाणा घातला आहे, त्यामुळे पोहे जास्त दिसेनात, फरसाणा तेवढा दिसतोय. पण फरसाणा पोह्यात घातला ना चवीला पण भारी लागतो. तर सगळं झालं, मला देवपूजा करायची होती. तर त्याआधी म्हटलं पहिल्यांदा फरशी पुसून घ्यावी, मग देवपूजा केली ना फ्रेश फ्रेश वाटतं. त्यामुळे ही फरशी पुसायला मी पहिल्यांदा घेतली. तर पूर्ण फरशी क्लीन केली. आम्ही शक्यतो अशी पायानंच फरशी पुसतो, म्हणजे लवकर होती घाईघाईमध्ये. त्या मॉपपेक्षा, मॉप आहे 3-4 घरात, खरं त्याच्यापेक्षा अशीच फरशी लवकर पुसून होती. तर पटकन फरशी अशी पुसून घेतली आणि देवपूजा करायला बसले, कारण की देवपूजा करायची होती मला. मग फ्रेश वाटावं म्हणून फरशी वगैरे सगळे क्लीन करून घेतली. तर देवपूजेचं मी काही जास्त शूटिंग केलं नाही, कारण की माझं कसं होतं, तर मी पूजा वगैरे करायला बसले ना आणि आता शूट करायचं म्हटलं ना, स्टँड नसल्यामुळे सारखं लक्ष माझं त्या मोबाईलकडं जातं आणि असं वाटतं की आपण देवपूजा केली ना त्याच्यामध्ये माझं असं काही मनच नव्हतं असं वाटतं, म्हणून मी देवपूजेचं काही शूट केलं नाही. म्हणजे आपण म्हणतो ना कसं एकाग्र मनानं आपण देवपूजा केली पाहिजे किंवा कुठली तर देवाची आपण जी साधना करतो ते कसं एक चित्तेने किंवा एकाग्र मनानं केली पाहिजे. मग ते शूट करताना माझं नाही लक्ष राहत देवपूजा करण्याकडं, त्यामुळे मी काही देवपूजा करायचं जास्त शूट केलं नाही, थोडंसं पुरतं तुम्हाला दाखवण्यापुरतं करून घेतलं. तर आज पितांबरी संपलेली, म्हणजे संपली 2-3दा, खूप दिवस झालं. खरं मला खालची पितांबरी असूनसुद्धा वरती आणायचं काय होईना, लक्षात राहीना. तर म्हटलं जाऊ द्या, आज आपण जुगाड करूया, लिंबू आणि मिठानं घासूया. आणि पितांबरीपेक्षा लिंबू आणि मीठ मिक्स करून किंवा चिंच मिक्स करून तुम्ही काय म्हणतात ते तांब्याची भांडी घासली ना तर एकदम चकचकीत निघतात.
तर हा बघा, मी देवाचा तो छोटा ग्लास नसतो का, त्याला काय म्हणतात मला माहीत नाही, तामण तेवढं माहीत आहे. ह्याला काय म्हणतात काय माहीत, कळश पण माहीत आहे. पण हे मी घासून घेतलं, लिंबू आणि मिठानंच घासून घेतलं. तर बघा किती चकचकीत असं निघाले. पितांबरीपेक्षा हे यूज करायला भारी आहे. आपल्याकडे लिंबू असताना तसा असतोच, खराब झालेला म्हणा किंवा कोणता पण आपण चांगला पण यूज केला तरी चालतो. तर मी हा चिरून चांगलाच यूज केला, तर बघा किती चकचकीत निघाले. पितांबरीला पण ही लिंबू, मीठ आणि चिंच पाठीमागं टाकल, इतकं चकचकीत निघाले. तर पटकन ताजं पाणी भरलं, चावीला पाणी आलं तर ताजं, पटकन ताजं पाणी भरलं आणि देवापुढं नेऊन ठेवलं. हे देवापुढं दिवा आरती लावून घेतली, आरती वगैरे झाली. परत मी लागले स्वयंपाकाला. स्वयंपाकाला उशीर झाला कारण की फरशी, देवपूजा आणि त्यात मी let उठलेली, त्यामुळे हे सगळं करून मला परत स्वयंपाकासाठी लेट झाला. तर कसं घरात क्लीन असलं ना भारी वाटतं, म्हणजे देवपूजा वगैरे करायची असली ना, फरशी वगैरे सगळं क्लीन असलं ना देवपूजा करायला छान वाटते. नाहीतर सगळंच तसं कचरा वगैरे पडला असेल आणि आपण देवपूजा करत बसलो ना, ते एकदम ते वेगळंच असं मन आपलं होतं. त्यामुळे पहिला स्वच्छ सगळं करून देवपूजा बसायला भारी वाटतं. तर हे सगळं होऊन मला स्वयंपाकाला लेट झाला, तरी पण आवरला पटकन. तर आज आमटीमध्ये ना मी चवाळी करणार होती, ती ओली चवाळी असते ना, ती सोलून आम्ही लहानपणी ह्या ओली चवाळी खूप अशाच कच्च्या खाल्ल्या त्या, पण आता काही माझं मन होईना खायचं, ते लहानपणी सवय होती तर लहानपणी आवडत होतं. तर ओली चवाळी करायची होती, पटकन ती सोलून वगैरे घेतली. ह्याला जास्त उशीर लागतो सोलायला. हे बघा, मी व्हिडिओचं स्पीड वाढवले तर किती फास्ट कामं व्हायला लागलेत. खरंच जर रिअलमध्ये आपली अशी फास्ट कामं झाली तर. तर मला एक सवय, आपण जिथून सामान घेतो ना, स्वयंपाक करताना जिथून भरण्या वगैरे घेतो ना, किती पण घाई झाली ना आहे तिथं मला रिटर्न ठेवायची सवय. त्यामुळे माझ्या किचन कट्ट्यावर फारसा असा पसारा पडत नाही, म्हणजे परत स्वयंपाक झाला ना मला जास्त वेळ लागत नाही आवरायला. तर स्वयंपाक वगैरे झाला, दुपारी विश्रांती घेतली आणि संध्याकाळी मला गहू निवडायचे होते, कारण की रात्रीसाठी गहू नव्हते, तर ते आठवलं म्हणून गहू निवडत होते. तर मध्येच मला काहीतरी आठवलं आणि परत लक्षातून गेलं परत, आणि मग गहू निवडायला घेतले. पहिल्यांदा गहू निवडून ठेवले, कारण की संध्याकाळसाठी पीठ लागणार होतं. हे गहू विकतचे आहेत, म्हणजे बाहेरचे आणलेले विकत, आम्ही घरचे काय नाही आहेत. त्यामुळे हे गहू मला काही जास्त निवडायला लागत नाहीत. फक्त एवढंच की त्याच्यामध्ये आपण पॅकिंग करताना कशी पिन वगैरे पडते, एक एकदा दोरा पडतो ना, किंवा एखाद्या वेळी घाण वगैरे एखादा खडा असतो, त्यामुळे मला फक्त वरवरचं बघावं लागतं, कारण की जास्त काही घाण नसते विकतच्या गहूमध्ये. आपले घरातले गहू असले ना कसे जास्त खडे वगैरे असतात, किंवा रेशनिंगचे गहू असले की त्याच्यात तर भरपूर खडे असतात. पण हे विकतचं आहे त्यामुळे ह्याच्यात काही जास्त घाण नाही, पण तरी पण मी एकदा हात मारून घेते, म्हणजे काय असेल तर घाण निघून जाते म्हणून. तर दुपारची भांडी बाहेरच राहिलेली आहे, त्यामुळे पहिल्यांदा भांडी आणली आणि ती सगळी भांडी ना कपाटात आपले खाली ड्रॉवरमध्ये सगळे आहे तसे मांडून ठेवले. तर भांडे आणि आपले मसाल्याचे डबे म्हणा जागच्या जागी असलं ना तर किचन एकदम फ्रेश वाटतं. नाहीतर अशीच जाळी ठेवली ना मग ते असं वाटतं कधी एकदा ही भांडी मांडून जागच्या जागी ठेवावी. तर टाईम होता म्हणून मी भांडी वगैरे मांडून ठेवली. तर आज आम्हाला हे डाबरचं जे वरचं आहे ना ते पूर्ण क्लीन करायचं होतं. तर मी कोलीनं स्वच्छ करून घेतलं, तर ते संपायला आलं, तर त्यामुळे म्हणलं आज नाही उद्या, उद्या नाही परवा. माझं हे लांबणीवर चाललं होतं, आज नाही पुसायचं उद्या पुसायचं म्हणून. तर म्हणलं नाही बाबा आता टायमिंग आहे, तर टाईम नव्हता तसा, पण म्हणलं नाही आता पुसून घ्यायचं गडबडीत का होईना. तर पहिल्यांदा हे स्वच्छ करून घेतलं, नाहीतर मग ते त्याचे डाग आहेत ना ते वाढत जातात, मग ते हात वगैरे माझेच उठतात, मी डावरसारखे ओपन करते म्हणून. तर पहिल्यांदा ते बसून निवांत ते क्लीन करून घेतलं, स्वच्छ पूर्ण पुसून घेतलं. घरातली ना छोटीशी छोटी जागा अशी आपली किती स्वच्छ असेल ना त्याच्यावर आपलं मन असं पूर्ण फ्रेश होतं. असं वाटतं मला पूर्ण घर स्वच्छ पाहिजे, पण मला जेवढं होईल ना तेवढी मी स्वच्छता ठेवायचा प्रयत्न करते. आता जेवढे पॉसिबल आहे तेवढं तर मी करते. तर आजही माझे कालच्यासारखी दोनदा मशीन लावून झाले, कारण की एक्स्ट्रा कपडे पडलेले. तर संध्याकाळी देवापुढं दिवाबत्ती लावली, अगरबत्ती लावली, धूप दाखवला. परत मी आज करणार होती जेवणामध्ये काय ते कोथिंबीरच्या वड्या. मी कधीच ट्राय केल्या नाहीत. मी आत्तापर्यंत आळूच्या वड्या केल्या त्या, पण कोथिंबीरच्या कधीच वड्या ट्राय केल्या नाहीत. आणि त्यात मी मम्मीला पण विचारलं नाही आणि मी यूट्यूबला पण बघितलं नाही. जशा आळूच्या वड्या करतात ना तशाच मी करायला सुरू केली. पहिल्यांदा कोथिंबीर पूर्ण अशी बारीक वगैरे चिरून घेतली. तर मंगळवार नाही तर गुरुवारच्या बाजारातनं कोथिंबीर स्वस्त होती, 10 रुपयाला एक पेंडी होती, म्हणून मी येताना 2 पेंड्या आणल्या होत्या. स्वस्त होती म्हटलं कोथिंबीरच्या वड्या कराव्यात, जास्त मोठी पण होती पेंडी, म्हणून मी येताना 2 पेंड्या आणलेल्या. पण गुरुवारपासून माझं आज उद्या आज उद्या करायचं, कारण की मला येतच नव्हती, कशी करायची मला माहीत नव्हती, परत जमेल का नाही आणि परत खराब झाली तर झालं, कोण खाते का नाही या विचारात मी केली नव्हती. पण आता म्हणलं करावी. तरीही मी कोथिंबीर गुरुवारी आणलेली तेव्हाच ती स्वच्छ धुवून क्लीन करून ते कट वगैरे करून निवडून ते मी कापडामध्ये क्लीन करून फ्रीजमध्ये ठेवली होती. मी ती आता डायरेक्ट मी चिरायला घेतली, म्हणून यावेळी मी काही धुतली नाही, कारण की धुवून ठेवलेली आहे ही कोथिंबीर. नाहीतर तुम्ही म्हणशील डायरेक्ट चिरलीस आणि डायरेक्ट वापरायलाच घेतलीस. कोथिंबीर चिरून मी त्याच्यामध्ये बेसन वगैरे घातलं, परत चटणी मीठ, परत हळद थोडी घातली, परत लसूण आणि मिरच्या, परत चवीनुसार मीठ वगैरे घातलं, ओवा टाकला आणि तीळ माझ्याकडं नव्हतं पण तीळ टाकलं तरी त्याला खूप अशी चव येते. तर हे सगळं मी आधीच मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आपण कसं मोदक उकडायला ठेवतो ना तसं मी एका पातेल्यात पाणी घेतलं आणि जाळीमध्ये ते उकडायला ठेवले. त्याच्यानंतर मग ते उकडल्यावर ना चिरले आणि परत त्याच्यानंतर फोडणी देऊन परत एकदा ते तेलामध्ये हलवून घेतले. तळले काय नाहीत, कारण की मला तेलकट नको होतं, जरा म्हणलं पौष्टिक असं असावं म्हणून मी डायरेक्ट नुसतं तेलामध्ये त्याला परतून काढलं आणि अपेक्षापेक्षा चांगल्या झाल्या त्या वड्या, कोथिंबीरच्या वड्या. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुम्हाला येत असेल तर मला पण नक्की सांगा. तर चलो, हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तर अपेक्षापेक्षा सुंदर खमंग अशी आपली कोथिंबीरची वडी तयार आहे आणि ह्या जेवणाचा मेनू पण चांगला होता. तर चलो, या जेवायला. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. हा ब्लॉग मी इथं स्टॉप करते. नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की भेटू. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि मोठ्या संख्येने प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो, बाय.